जवळा बाजार येथील किरणराव धुराजी कुठाफळे यांनी नवीन दुकानचा शुभारंभ केला आणि दुकानचा शुभारंभ शांतिविधान पूजेनं आज सकाळी दोन तीन तास पूजा संपन्न झाली. कालिका क्रॉकरी आणि प्लास्टिक होलसेल दुकान या ठिकाणी आज शुभारंभ झालेला आहे आणि हरिभक्तपरायण अंबादास महाराज कुंभारीकर यांच्या हस्ते दुकानच्या शुभारंभाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. तसेच कुंभारी संस्थानचे सचिव भारतराव कत्ते, उपाध्यक्ष उद्धवराव विश्वांबर आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी या प्रसंगी उपस्थित होते. कुटाळे परिवाराच्या वतीनं झालेल्या दुकान शुभारंभाला समाजाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं आणखी भरभराट व्हावी म्हणून सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोज सोमवार या दिवशी कालिका देवी दुकानाच्या या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे.
दहा.
आणि या आमचं कालिंका देवी संस्थान कुंभारी बाजारचे अध्यक्ष वाडनरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. आणि या दुकानचे मालक आमचे कुठापळी परिवार यांच्यातर्फे आज या ठिकाणी हा कार्यक्रमाचे आयोजन केलं. आणि सर, आमचा प्रत्येक संस्थांच्या वतीने आणि सर्व समाज बांधवाचा आमच्यावर नितांत प्रेम आहे. आणि आज आम्ही एवढी अपेक्षा करू यांच्या दुकानाकरता आमच्यातर्फे भरभराटी जी प्रगती हो हीच आज आम्ही अपेक्षा करू. आणि सर्वांना या ठिकाणी हार्दिक आमच्या शुभेच्छा.
माझं नाव किरण भुराजी राव कुठापळे. परभणी येथे कालिंका प्लास्टिक अँड क्रॉकरी या दुकानाचे आज ओपनिंग झालेली आहे. आमच्या दुकानामध्ये किचनवेअरचे आयटम या मध्ये समजा पानपुडे, घड्याळ, बाथरूम सेट, पोळी डबे, टिफिन डबे असे अनेक गिफ्ट आयटम लग्न सराईचे चारशे, पाचशे, हजार वस्तू रिटर्न गिफ्टसाठी देण्यात यावे यासाठी होलसेल दुकान आपण चालू केलेले आहे. तर त्या जागी आपल्या नव्या मोंढ्यामध्ये सर्वांनी येऊन भेट द्यावी हे नम्र विनंती.